नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या रोजच्या वापरातल्या अगदी साध्या सोप्या गोष्टींमध्येच आरोग्याचा किती मोठा खजिना लपलेला असतो? आज आपण अशाच एका पेयाबद्दल बोलणार आहोत, जे चवीला तर मस्त आहेच, पण आरोग्यासाठी एक पॉवर हाऊस आहे. आणि ते म्हणजे आपला साधा गवती चहा. आणि याची सुरुवातच होते एका महत्त्वाच्या वाक्याने. हे काही साधनसं वाक्य नाहीये. आहारात फक्त एक छोटासा बदल करून अनेक आजारांना दूर ठेवण्याची ताकद यात आहे. चला तर मग, हे कसं शक्य आहे तेच जाणून घेऊया. मग प्रश्न येतो की एवढी ताकद या साध्या चहामध्ये येते तरी कुठून? तर उत्तर आहे त्याच्या मूळ गुणधर्मांमध्ये. गवती चहा हा अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीफंगल आहे आणि अगदी कर्करोग प्रतिरोधक गुणधर्मही त्यात आढळतात. हेच गुणधर्म त्याला इतकं खास बनवतात. आणि इतकंच नाही हा, गोष्ट फक्त गुणधर्मांवर थांबत नाही. विचार करा, एका कप चहामध्ये पोटॅशियम, लोह, व्हिटॅमिन ए आणि झिंकसारखी अत्यंत आवश्यक पोषक तत्वसुद्धा आहेत. म्हणजे चवीसोबतच शरीराला थेट पोषण देणारा हा एक खजिनाचा आहे.
चला तर मग सगळ्यात आधी बघूया की हा चहा आपल्या शरीराच्या दोन मुख्य स्तंभांवर म्हणजे पचन आणि प्रतिकारशक्तीवर काय कमाल करतो.
आपल्याला नेहमी पोटाचे लहान मोठे त्रास होत असतात, बरोबर? मग यावर एक नैसर्गिक उपाय म्हणून गवती चहाकडे पाहता येईल का? नक्कीच पाहता येईल.
आणि हे काम कसं करतं तेही अगदी सोपं आहे. जेव्हा आपण गवती चहा पितो तेव्हा त्यातले अँटीऑक्सिडंट्स कामाला लागतात आणि त्यांचं मुख्य काम काय, तर आपली पचनसंस्था मजबूत करणं, जेणेकरून अनेक समस्या मुळापासूनच दूर होतील.
आणि याचा परिणाम थेट दिसतो. म्हणजे बघा, पोटदुखी असेल, बद्धकोष्ठता असेल किंवा पोट फुगल्यासारखं वाटत असेल, या सगळ्या रोजच्या त्रासांपासून आराम मिळायला मदत होते. आणि बघा, जेव्हा पचन सुधारतं तेव्हा त्याचा एक जबरदस्त फायदा होतो. आपली चयापचय क्रिया म्हणजे मेटॅबॉलिझम वाढतो आणि मेटॅबॉलिझम वाढला की वजन नियंत्रणात राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा मजबूत होते.
आणि हीच मजबूत झालेली प्रतिकारशक्ती आणि याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मग सर्दी खोकल्यासारख्या छोट्या मोठ्या आजारांना आपल्यापासून दूर ठेवतात.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. पचन आणि प्रतिकारशक्ती ही तर फक्त सुरुवात आहे. ह्या चहाचे फायदे आपल्या शरीराच्या इंजिनपर्यंत म्हणजे आपल्या हृदयापर्यंत आणि रक्ताभिसरणापर्यंत पोचतात. हृदयाच्या बाबतीत सगळ्यात मोठा मुद्दा असतो कोलेस्ट्रॉलचा. तर हा गवती चहा काय करतो? आपल्या शरीरातलं जे खराब कोलेस्ट्रॉल आहे ना, त्याची पातळी कमी करतो. आणि यामुळे होतं काय की चांगल्या आणि वाईट कोलेस्ट्रॉलमध्ये एक हेल्दी बॅलन्स तयार होतो, जो आपल्या हृदयासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे.
आणि हा बॅलन्स साधला गेला की त्याचा थेट परिणाम म्हणजे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी व्हायला मदत होते. विचार करा, किती मोठा फायदा आहे हा.
आता बोलूया रक्ताभिसरणाबद्दल. बऱ्याचदा शरीरात रक्ताची कमतरता जाणवते, ज्याला आपण ॲनिमिया म्हणतो. तर गवती चहामध्ये लोह आणि कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे ही कमतरता भरून काढायला मोठी मदत होते.
ओके, तर आपण शरीराच्या आतल्या आरोग्याबद्दल बोललो, पण या चहाचे फायदे फक्त आतपुरते मर्यादित नाहीत. ते आपल्या बुद्धीवर आणि अगदी आपल्या दिसण्यावरही परिणाम करतात. चला बघूया, एकाग्रता आणि केसांची वाढ यात हा चहा कसा मदत करतो.
तर यातले जे अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत ना, ते फक्त शरीरासाठीच नाही तर आपल्या मेंदूसाठी सुद्धा एक टॉनिकसारखं काम करतात. यामुळे एकाग्रता वाढायला आणि स्मरणशक्ती सुधारायला मदत होऊ शकते.
इथे खूप छान संतुलन दिसतं बघा. एकीकडे यात व्हिटॅमिन ए आणि सी सारखी जीवनसत्व आहेत, जी आपली त्वचा आणि केसांसाठी उत्तम आहेत, आणि दुसरीकडे याचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म थेट आपल्या मेंदूला ताकद देतात. म्हणजे सौंदर्य आणि बुद्धी दोन्हीसाठी फायदेशीर.
चला तर मग या सगळ्या माहितीचा आता आपण सारांश बघूया. या सगळ्याचा निष्कर्ष काय निघतो? तर अगदी सोपा, एक कप आरोग्य.
बघा, आपण कुठेपासून सुरुवात केली? पचन सुधारण्यापासून ते हृदयाचं आरोग्य जपण्यापर्यंत, एकाग्रता वाढवण्यापासून ते केसांच्या वाढीला चालना देण्यापर्यंत, या एका कप चहाच्या फायद्यांची यादी खरंच किती मोठी आहे.
म्हणजेच काय, तर गवती चहा हा एका साध्या नैसर्गिक पेयामध्ये आरोग्याचा एक संपूर्ण पॅकेज देतो आणि हीच त्याची सगळ्यात मोठी ताकद आहे. शेवटी एक प्रश्न मनात येतोच की एका इतक्या साध्या पेयामध्ये इतके सगळे आरोग्यदायी फायदे कसे काय असू शकतात? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? कदाचित ही निसर्गाने आपल्याला दिलेली एक साधी पण अत्यंत प्रभावी देणगीच आहे.